vaishnavi hagawane मृत्यू प्रकरणामधले जे दोन आरोपी होते rajendra hagawane आणि सुशील हगवणे या दोघांचीही आज पोलीस कोठडी जी आहे ती समाप्त झालेली होती. त्यानंतर आज या दोघांना सुद्धा न्यायालयामध्ये पुन्हा एकदा सादर करण्यात आलेलं होतं आणि आज न्यायालयाकडून त्यांच्या पोलीस कोठडीमध्ये पुन्हा एकदा वाढ करण्यात आलेली आहे. या दोघांनाही आता 3 दिवसांची पोलीस कोठडी सुनावण्यात आली आहे. अर्थातच 3 जून पर्यंत ही पोलीस कोठडी असणार आहे. 3 जूनला पुन्हा एकदा या दोघांना सुद्धा न्यायालयामध्ये हजर करण्यात येईल. आपण जर पाहिलं तर या प्रकरणामधले जे बाकीचे आरोपी आहेत अर्थात शशांक, करिश्मा आणि लता या तिघांना सुद्धा 14 दिवसांची न्यायालयीन कोठडी जी आहे ती सुनावलेली होती. त्या पार्श्वभूमीवर कदाचित या दोघांना सुद्धा न्यायालयीन कोठडी सुनावण्याची शक्यता होती, मात्र असं झालेलं नाहीये. कारण सगळ्यात मोठी घडामोड या प्रकरणामधली काल घडली. या प्रकरणामध्ये निलेश चव्हाण जो आहे त्याला काल नेपाळ बॉर्डरहून अटक करण्यात आली आणि त्याच्यानंतर आज सकाळच्या सुमारास पहिल्याच सत्रामध्ये खरं तर त्याला सुद्धा न्यायालयामध्ये हजर करण्यात आलेलं होतं. निलेश चव्हाणला सुद्धा 3 दिवसांची पोलीस कोठडी सुनावण्यात आलेली आहे. त्याची सुद्धा पोलीस कोठडी 3 जून पर्यंत असणार आहे. त्यामुळे एकीकडे आपण बघतोय की निलेश चव्हाणला 3 जून पर्यंतची पोलीस कोठडी दिल्यामुळे बऱ्याचशा चौकशा ज्या आहेत त्या करणं बाकी आहे. त्या चौकशा आता त्याच्याकडून केल्या जाणार आहेत. बरेचसे पुरावे अजूनही हस्तगत करणं बाकी आहे, ते सगळंच होणार आहे. मात्र त्याच अनुषंगाने जेव्हा निलेश चव्हाणची चौकशी होईल त्यावेळी या प्रकरणातले जे दोन मुख्य आरोपी आहेत ते म्हणजे सुशील आणि राजेंद्र हे दोघे सुद्धा उपस्थित असावेत. या तिघांची सुद्धा समोरासमोर बसून चौकशी करण्यात यावी आणि काही गोष्टींचं खरं खोटं करण्यात यावं. अर्थात जेव्हा एखाद्या प्रकरणातले आरोपी असतात, वेगवेगळ्या आरोपींची जेव्हा स्वतंत्र चौकशी केली जाते तेव्हा स्वतंत्र चौकशीतून अनेक गोष्टी ज्या आहेत त्या वेगवेगळ्या पद्धतीची उत्तरं त्यांच्याकडून येत असतात चौकशीच्या दरम्यान. मात्र जेव्हा हे आरोपी समोरासमोर बसतात त्यावेळी नेमकं कोण किती खरं बोलताय, कोण कशा पद्धतीची उत्तरं देताय, कुणाचा कटामध्ये किती सहभाग आहे हे सगळं समजून घेणं पोलिसांसाठी सुद्धा कुठेतरी सोपं जात असतं. त्या अनुषंगाने या प्रकरणातल्या या दोन्ही आरोपींना आणि निलेशला समोरासमोर बसून त्यांची चौकशी करणं गरजेचं असणार आहे. त्यामुळेच ही पोलीस कोठडी जी आहे ती मागण्यात आली होती आणि पोलीस कोठडी आता देण्यात सुद्धा आलेली आहे. न्यायालयीन कोठडी न देता 3 दिवसांची पोलीस कोठडी असणार आहे. या 3 दिवसांमध्ये सगळ्यात महत्त्वाचा तपास किंवा चौकशी जी असणार आहे ती असणार आहे करिश्मा आणि लता या दोघींचे जे फोन मिसिंग आहेत, गायब आहेत, या दोघींचे फोन याच निलेशकडे असल्याची तक्रार जी आहे ती अनेकांनी संशय तसा व्यक्त केलेला होता. त्यामुळे खरंच त्याच्याकडे हे फोन आहेत का, जर त्याच्याकडे नसतील तर हे फोन कुठे आहेत याविषयीची माहिती त्याला आहे का, हा सगळाच तपास करायचा आहे. त्याचबरोबर या प्रकरणात जर आपण पाहिलं तर vaishnavi hagawane आणि mayuri hagawane या दोघींनी सुद्धा जेव्हा जेव्हा तक्रारी दिल्या किंवा जेव्हा यांची वैयक्तिक कौटुंबिक वाद होत होते, हे वाद जेव्हाही सोडवायचे असायचे किंवा हे वाद जेव्हा टोकाला जायचे त्या प्रत्येकच वेळेस निलेश चव्हाण सुद्धा या सगळ्या प्रकरणामध्ये मध्यस्थी असायचा. निलेश चव्हाण सुद्धा या प्रकरणामध्ये कुठेतरी प्रकरण मिटवण्यासाठी किंवा यांच्या कौटुंबिक वादामध्ये त्याचा सुद्धा हस्तक्षेप वारंवार आढळून यायचा. त्यामुळे या प्रकरणामध्ये जेव्हा वैष्णवी यांच्या बाळाला ठेवण्याचा विषय आला होता तेव्हा हगवणे कुटुंबांनी आणि विशेषतः करिश्मा हगवणे हिने हे बाळ जे आहे ते थेटपणे निलेश चव्हाणच्या हाती दिलेलं होतं आणि निलेश चव्हाणने ते बाळ पुन्हा कसपटेंना देण्याकडे कुठेतरी टाळाटाळ केली, बंदुकीचा धाक दाखवला. या सगळ्या आरोपांच्या अंतर्गत त्याला अटक करण्यात आली होती आणि त्यामुळेच त्याला सुद्धा आता कुठेतरी न्यायालयीन कोठडी न देता पोलीस कोठडी 3 दिवसांची सुनावण्यात आली. आणि हा सगळा जो काही तपास आहे की त्याचा या कटामध्ये किती सहभाग आहे, कसपटे कुटुंबियांनी थेटपणे आरोप केलाय की या vaishnavi hagawane मृत्यू प्रकरणाच्या कटामध्ये त्याचा सुद्धा तितकाच सहभाग आहे, त्याचीही चौकशी व्हायला हवी. त्यामुळे या सगळ्या चौकशीच्या अनुषंगाने या तीनही आरोपींना आता समोरासमोर बसवून त्यांची चौकशी होणार आहे. त्यासाठी rajendra आणि सुशील या दोघांना सुद्धा आज खरं तर जास्तीचा युक्तिवाद किंवा फार सुनावणीमध्ये असं फारसं काही घडलेलं नाहीये, मात्र या तिघांना समोरासमोर बसवून त्यांची चौकशी करण्यासाठी पोलीस कोठडी मागण्यात आली आणि ती पोलीस कोठडी आता देण्यात सुद्धा आलेली आहे. आणि त्याच अनुषंगाने जर आपण बघितलं तर जे बाकीचे आरोपी आहेत 3, त्या आरोपींना जी न्यायालयीन कोठडी मिळालेली आहे, कदाचित ही न्यायालयीन कोठडी जी आहे त्यांना पुन्हा एकदा त्यांच्या पोलीस कोठडीची मागणी केली जाऊ शकते. तशी मुभा पोलिसांना असते. सगळे आरोपी समोरासमोर बसवून त्यांची चौकशी करायच्या अनुषंगाने कुठेतरी पोलिसांचा विचार असू शकतो. त्या दृष्टिकोनातून जे आरोपी आता न्यायालयीन कोठडीमध्ये आहेत त्यांची सुद्धा पोलीस कोठडी मागितली जाऊ शकते आणि दिलीही जाऊ शकते. तेव्हा मात्र संपूर्ण हगवणे कुटुंब आणि निलेश चव्हाण यांची एकत्रित बसून चौकशी होईल आणि मग पुढे काय होतं हे खरं तर पाहणं महत्वाचं असणार आहे. तुर्तास तरी या प्रकरणामध्ये rajendra आणि सुशील या दोघांनाही 3 जून पर्यंतची पोलीस कोठडी दिली आहे. निलेश चव्हाणला सुद्धा या प्रकरणामध्ये कुठेतरी 3 दिवसांपर्यंतचीच पोलीस कोठडी असल्यामुळे 3 जूनला हे सगळेच आरोपी, तीनही आरोपी आहेत, या तीनही आरोपींना पुन्हा एकदा जिल्हा सत्र न्यायालयामध्ये सादर केलं जाईल आणि तिथून पुढे मग यांना न्यायालयीन कोठडी मिळते का हे पाहणं महत्वाचं असणार आहे. त्याचबरोबर बाकीचे जे 3 आरोपी आहेत या प्रकरणामधले, या तिघांना सुद्धा आता न्यायालयीन कोठडी मिळाल्यामुळे कुठेतरी जामिनासाठी अर्ज करण्याचा जो मार्ग आहे तो मोकळा झालाय. त्यामुळे हे आरोपी जामिनासाठी अर्ज करतात का हे पाहणं सुद्धा महत्वाचं असणार आहे. कॅमेरा पर्सन निलेश सह Samruddhi Jadhav, top news Marathi, Pune.